ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. कुरुंदवाडवरून महाराज पुढे तेरवाड मलिकवाडला आले. तिथे वेदगंगा नदी आहे. महाराज जिथे जातील तिथे लोकमाता नद्यांची स्तुती करत. त्यानंतर हिरण्यकेशीला आले. तिथे शंकराचार्यांचा मठ आहे. नंतर चिदंबर दीक्षितांची समाधी असलेल्या केंगेरी गावी आले. पुढे गुर्लहोसूर, जिथे चिदंबर दीक्षितांनी मोठे मोठे यज्ञ केले त्या गावी आले. तिथल्या स्वामींनी महाराजांना 8-10 दिवस ठेवून घेतले. नंतर घटप्रभेच्या किनारी येऊन तिची स्तुती केली. पुढे विश्वामित्र मातेच्या किनारी येऊन तिथे स्तोत्र रचले. तिथून हम्पीला येऊन विरूपाक्षाचे दर्शन घेतले. त्यानंतर ऋष्यमूक पर्वत, पंपा सरोवर, किष्किंधा करून शेषाचलाला आले. तिथे कार्तिक स्वामींचे दर्शन घेतले. 6 मुखे 12 हात, जणू 2 दत्त महाराज एकत्र. मंदिरात मुक्काम केला. कुमार शिक्षा या ग्रंथाची 3 दिवसात रचना केली. कर्मकांडाचे महत्त्व समजावून दिले. नंतर श्रीरंगाचे दर्शन घेतले. श्रीशैल्य तीर्थावरून व्यंकटेशाच्या गिरीबालाजीला आले. तिथे स्पर्शदर्शन नव्हते, तर श्री गुरुदेवाला म्हणाले, स्पर्शदर्शनाशिवाय मी पुढे जाणार नाही. खरं तर व्यंकटेशाच्याही मनात महाराजांना भेटायचे होतेच. त्यामुळे पुजाऱ्यांना स्वप्न दृष्टांत झाला. इथे श्री वासुदेवानंद सरस्वती नावाचे थोर यती आलेले आहेत. त्यांना माझ्या स्पर्शदर्शनाची व्यवस्था करावी. पुजाऱ्यांनी प्रातःकाळी शोध घेतला. मोठ्या गौरवाने मंदिरात गाभाऱ्यात नेले. महाराजांनी व्यंकटेशाच्या चरणाला घट्ट मिठी मारली आणि भावविभोर होऊन व्यंकटेशाचे स्तोत्र म्हणून स्तुती केली. ते असे: देवाधिदेवा वैकुंठवासी, आलासी भूलोकासी, उभा निर्मळ शेषाचलासी, करण्या लोकरक्षणासी, व्यंकटेशा प्रभू शरण मी तुझसी. देवी पद्मावती मानस राजहंसा, टाकुनिया कृपा कटाक्षा, अनुग्रहे स्वभाव हंसा परी निर्मळ ठेवण्या देई आदेशा, परमहंस यतिवरा व्यंकटेशा शरण मी तुझसी. ज्याचे चरणतली महावैभव लक्ष्मीची शरणथळी, करे सेवा पदकमलांची, अनादिकालापासून बली, तोच हा सर्व धनराशी भूतली, व्यंकटेशा प्रभू शरण मी तुझसी.
जे महोत्सवी येती अश्विन मासी, उंच शेषाद्री चढोनी वैभव पहावयासी, दर्शने पार करती भवसागरासी, त्या व्यंकटेशा प्रभू मी शरण तुजसी. दर्शन मात्रे आधिभौतिक आधिदैविक आध्यात्मिक तापनाशी, जळती समूळ पापराशी, स्मरण मात्रे दारिद्र्य विमोड करिसी, त्या व्यंकटेशा प्रभू मी शरण तुजसी. हे लक्ष्मीकांता प्रसन्न हो तू मज आता. हे शेषाचल निवासी ताता, हे दारिद्र्य दुःख भयहर्ता व्यंकटेशा गुरुनाथा प्रभो शरण मी तुजसी. हे व्यंकटेशा मजकडून न घडता लोकपीडेचा अपराध चुकून, आपणा माझा पुन्हा पुन्हा प्रणाम, करावे माझे तू रक्षण. प्रभू व्यंकटेशा शरण मी तुजसी. मज समान मीच पातकी एकमेव भुवरी, करुणा कर तुझ सम तूच करुणाघन ईश्वरी. शेषशयना शरणागत विनवी परोपरी, रक्षावे मज कृपा करी. प्रभू व्यंकटेशा शरण मी तुजसी. व्यंकटेश स्तुतीचे अष्टक तिन्ही त्रिकाल जो पठे, त्याच्या पापराशी जळून खाक, होईल मुक्त देख प्रिय व्यंकटेशाचा. प्रभू व्यंकटेशा गुरुनाथा शरण मी तुजसी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.